देवा, अरे मागच्या जन्मी काय पाप केलं होतं म्हणून या जन्मात भोगावं लागतंय मला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी, अरे कोटी नाही रे, पण निदान 1000 रुपये तरी घरात यायला हवे. पण नाही, यांचा पगार असा येतो आणि असा जातो. नुसतं देणं देणं देणंच, यायचं नावच नाही. शुभ कार्येषु सर्वदा.
अगं शुभवर्ण आठवलं, चाळीत पूजा आहे ना, तिची वर्गणी द्यायची.
हा, आज पूजासाठी वर्गणी काढा, उद्या ऐश्वर्या येईल तिच्यासाठी वर्गणी काढा. अहो कधी अक्कल येणार आहे तुम्हाला? असं लोकांना देत गेला तर आपलं घर कधी भरणार?
अगं तसं नाहीये, चाळीत सत्यनारायणाची पूजा आहे ना, त्याच्यासाठी वर्गणी मागतोय.
अगं बाई, हो का? माफ कर रे देवा. लोटांगण वंदीन चरण ढवळ्यान पाहिन गोपाळ.
अरे, ही जागा तर मला पण माहित नव्हती.
देवा, सगळं चांगलं होऊ दे. मग सत्यनारायण काय आहे, चांगली मंगळागौर घालेन मी 33.
33 मंगळागौर घालणारच म्हणजे नक्कीच वाजले 3 13.
अहो इथे एक मंगळागौर घालताना नाकी नाव आहे. अहो 21 रुपये पूजेच्या वर्गणीचे दिलेत आणि उरलेले 12 रुपये तुम्ही आंघोळीचा साबण घेऊन या येताना. आणि काय हो बघत का राहिला, जा बदला लुंगी.
काय ग, मराठीत बोललीस का हिंदीत बोललीस?
कुठल्याही भाषेत बोलले तरी आपलं नशीब बदलणार आहे का? नाही ना. मग निदान ती लुंगी बदला आणि कामावर जा, नाही तर जाल असेल. देवा
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
थट्टा.
ही काय वेळ आहे थट्टा करायची? जा रे, बुके घेऊन याच्यासाठी.
मुके कोणाला द्यायची मुके?
देईन असे बुके. हा? अरे ही काय वेळ आहे यायची? हा? अरे ह्याच्या नावाचे इतके कमळ आहेत ना, ह्याला काय गरज आहे फुलांची? अरे ही काय वेळ आहे? हा, कधीपासून वाट बघतोय मी. अरे तुला माहिती आहे का मी किती बिझी असतो? विचारायला. ए सांग रे, किती बिझी असतो ते सांग.
काही नाही, 2 तास झाले मलाच चुना लावतो इथे.
हे ह्याच्याकडे बघू नकोस. बरं ते जाऊ दे, तू माझं काम केलंस की नाही?
ओ जीपे केलाय मी तुम्हाला ऑलरेडी.
याला म्हणतात वेळेवर येणं आणि केळं खाणं.
अय्या केळ तुम्ही देणार?
बापरे, हे
शी बाबा. पण मला सांगा, तुम्ही माझं काम केलंय ना, म्हणजे मी करोडपती होणार ना?
म्हणजे काय, का नाही होणार? तुला कळतंय? एक मिनिट, एक मिनिट.
काय होतंय काय होतंय काय होतंय?
Phone phone phone, बायकोचा.
phone phone या phone.
एक Minute. Hello Hello, हा बोल ना मिस.
hello. ओ मिस, काय मिस?
अगं डार्लिंग, मी तुला प्रेमाने बोललो मिस.
तुमच्या मिसला आपल्या घरातला सिलेंडर मिस करतोय.
म्हणजे?
म्हणजे गॅस संपला.
अरे बापरे, काळजी नको करूस, काळजी नको करूस डार्लिंग, आज आपण जेवायला बाहेर जाऊया.
आज आता रोजच बाहेर जेवायची वेळ येणार आहे, तेही रस्त्यावर.
डार्लिंग. चिवतई चिवतई दार उघड.
थांब रे जरा, माझा मोबाईल चार्जिंगला लावते.
चिवतई चिवतई दार उघड.
थांब, यांचा डबा भरून येते.
चिऊताई चिऊताई दार उघड उघड.
ए चिवताई, जा पटकन दार उघड, नाही तर तो चिकू आणखीन काळा पडायचा.
<laughs> अहो तो कसला काळा पडतोय, तो सरडा आहे, सारखा रंग बदलत असतो.
उघड. आई छकुली, आई अगं छकुली कुठे आहे?
अरे ती शाळेत गेली.
तिच्या बिस्किटचा पुडा आणलेला.
ए मला खरं सांग, हा बिस्किटचा पुडा तू तुझ्या पैशानी विकत आणलायस का खाली दुकानात माझ्या नावावर लिहून ठेवलायस?
हो बसाव.
ताई ताई
आईला हा एकू पण घेऊन आलाय,
अहो काय बोलताय तुम्ही? अहो
ताई
ताई
एक मिनिट, हा कोण आहे?
असिस्टंट.
कोण?
असिस्टंट.
अशी स्टन मार आणि चालू पड, 1 रुपया मिळणार नाही सांगून ठेवते.
ताई अगं पैसे मागायला नाही आलोय मी.
ताई हा पैसे मागायला नाही आलाय.
मग कशाला आलाय?
म्हणजे हा कन्फर्म रुपये मागायला आलाय.
हात पुढे कर. तू नाही रे, तू हात पुढे कर.
हा हे काय?
हे घे. हे म्हणजे गरिबीकडून श्रीमंतीकडे जाण्याचा रस्ता आहे ताई.
याने काहीतरी काय फेकू नकोस.
हो म्हणजे काय ताई, अगं तुला कळतंय की नाही ताई? अरे आई आमची लहानपणी ना आम्ही तिला सोनपरी बोलायचो, आता बघ चेहरा कसा हिरमुसलाय रे तिचा. अगं ताई हे जर का तू केलंस ना तर चेहरा असा फुलून जाईल, फुलेल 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 ग ताई.
हो आता जमिनीवर या.
नको रे बाबा, आधीच पैसे मागून मागून माझ्या नवऱ्याला रोडपती बनवलायस तू.
मी काय म्हणतो, मी जरा रोडवर जाऊन येतो.
हा
हो भाऊजी गप्पा बसा. हो ताई, मी तुला बिझनेस ह्युमन बनवायला आलोय.
याने
हा म्हणजे तुला काय वाटलं, हा साबण आहे. अशा रोजच्या वापरातल्या गोष्टी आता आपण दुकानातून विकत घ्यायच्या नाही
मग काय चोरी करायच्या?
भाऊजी. अहो डायरेक्ट कंपनीतून घ्यायच्या. या कंपनीचं नाव आहे 3 चौक 13.
हा नक्की 3-13 वाजवणार आपले.
शी, हे कसलं राव, मला नाही आवडलं.
अगं तू नावात काय अडकून बसली आहे? सगळं तुला कळतंय का? या वस्तू आपण विकत घ्यायच्या, नंतर त्या पुढे 3 लोकांना विकायच्या, मग ते 3 लोक अजून 3 लोकांना विकतील, मग ते 3 लोक अजून 3 लोकांना विकतील, असं 3 3 3 करत 3 करोड रुपये आपल्या बँकेत येतील. करोडपती.
तू जमिनीवरच राहा.
नाही रे बाबा, एवढे 3 करोड नाहीयेत आमच्याकडे.
तायडे तू इकडे ये ग, इकडे इकडे.
अरे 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 असं काय करतो?
ताई अगं मला 3 करोड रुपये नकोय, मला फक्त 33,333
घबरे मग
33 पैसे.
बस.
एवढे? अरे एवढे पैसे कित्येक वर्षात पाहिले नाहीत मी. नाहीयेत माझ्याकडे.
अगं असं काय करतेस ताई? त्या तांदळाच्या डब्यात, गव्हाच्या डब्यात, माळ्यावरती, कपाटावर आहेत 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 आहेत.
नाहीये, नाही नाहीयेत. आहेत
तांदळाच्या आणि गव्हाच्या डब्यात माहित होतं मला, पण माळ्यावरती आणि कपाटावरती आईला कुठे कुठे ठेवते ही बाई पैसे?
हो, पण फक्त
फक्त 700 रुपये आहेत.
700 रुपये, 700 रुपये नाही नाही, हवे हवे.
नको आहेत ना?
अगं तू घेऊन ये. ऐक, भाऊजींना काय सांग, वरचे 32,333 रुपये गोळा करायला, त्याच्या वरचे पैसे मी भरतो ताई, मी.
तू
म्हणजे काय, मला माझ्या ताईची काळजी आहे की नाही? ताई फक्त 32,333 गोळा करायला सांग, त्याच्यानंतर तू भाऊजी चिकुली करोडपती, करोडपती.
करोडपती आहो. ऐका ना, मी काय म्हणते,
आधी मी काय म्हणतो ते ऐक. मला सांग, तुझा हा रेकाम टेकडा भाऊ नेमकं काय डोक्यात भरून गेलाय तुझ्या?
रिकाम टेकडा काय म्हणता हो? चांगला बिझनेस प्लॅन घेऊन आला होता आपल्यासाठी.
हे बघ, ती हवा माझ्या लुंगीत सुद्धा जाऊ नये ना म्हणून पॅन्ट घालून बसलोय मी.
हे बघा, तुम्ही असा मोडता घालू नका. आपल्याला काही फार करायचं नाही हो. आपल्याला फक्त 33,333 रुपये 33 पैसे भरायचे आहेत आणि 3 वस्तू घ्यायच्यात फक्त. मग त्या 3 वस्तू आपण तिघांना विकायच्या, मग ते पुढच्या तिघांना विकणार, मग ते पुढच्या तिघांना विकणार, आणि असं करत करत आपण करोडपती होणार.
अगं पण त्या वस्तू कोण देणार?
कंपनी देणार. आपण काय करायचं माहितीये का, आपण फक्त पैसे भरायचे. म्हणजे तुम्ही जास्त नाही हो, फक्त 32,333 रुपयाचं लोन करा. 700 रुपये मी दिलेत, वरचे माझा भाऊ देणार आहे.
किती? 33 पैसे?
33 पैसे काय घेऊन बसलात? उद्या बिझनेस चालला तर आपण करोडपती होणार, करोडपती.
ताई बघतच नाही. ताई बघतच नाहीये. ताई
अगं चेहऱ्यावर काही एक्सप्रेशन न ठेवता रडू कशी काय शकतेस तू?
भाऊजी,
हे नेहमीच आहे.
गप्पा बसाव. काय झालं ग?
तुमचा भाऊ
केला
आहो
एवढेच शक्य नाहीये ते.
उगाच काहीतरी बोलू नका. गरीब बिचारा माझा भाऊ.
हा?
घरी? अहो त्याच्याचमुळे झालंय सगळं.
काय झालं?
घर मालकाने आम्हाला घराबाहेर काढलंय.
अरे वा,
आता आम्ही इथेच राहणार.
अरे देवा,
गप्पा बसाव. काय झालं काय सांग मला.
काय झालं? 6 महिने झाले घराचं भाडं दिलं नाहीये.
किती?
फार नाही, 33,333 रुपये फक्त.
33 पैसे पण राहिले असतील ना?
अय्या, तुम्हाला कसं माहिती?
बघ.
गप्पा बसा. माझा भाऊ एवढा काबाड कष्ट करतो, काम करतो.
काम करत? लग्न झाल्यापासून एका एका कामाला हात लावला नाही त्याने. घरातली सगळी कामं मला शेजाऱ्यांकडून करून घ्यावी लागतात.
हा
ए
अहो घरची कामं
हा हा,
हो, पण म्हणून तो काबाड कष्ट करतो ना बाहेर.
काबाड कष्ट. फक्त स्कीमा सांगतो. सकाळी उठला की नवीन स्कीम, रात्री झोपताना नवीन स्कीम. अहो राजकारणातला स्कॅम परवडला पण त्याची स्कीम परवडत नाही.
कुठे शी बाबा, कुठे?
ही कला इथून इथे कधी गेली?
आ?
कुठे?
अरे देवा, ही कमळाबाई.
हो.
अगं म्हणजे हा कमळ आणि ही बाई.
हं.
ए बाबा, काय हरवलंय तुझं?
यांचा भाऊ, हिचा नवरा आणि माझा फ्रेंड.
हा?
फ्रेंड म्हणतोय मी.
तो ना, तो गेला असेल कोणाला तरी चुना लावायला.
अय्या, मला सोडून.
हा?
ए.
तुझ्या तोंडात.
ए.
जे काही आहे ना ते पहिला बाहेर थुकून ये जा.
Thank you.
E.
तुमच्या भावाने मला पण लावलाय.
काय?
चुना.
हा.
कधी?
जो तो तुला लावत होता.
काय?
चुना. एवढे दिवस मी सर्वांना लावत होतो.
काय?
चुना.
हा.
ए, मला कधी लावणार?
या टपरीवर लावतो तुला भरभरून.
काय?
चुना.
हे सगळं तुमच्यामुळे झालंय, तुमच्या भावामुळे.
मी काय केलेलं आहे? तुला कोणी सांगितलं म्हणून ह्याचं काय मध्ये मध्ये? अरे तुझं काय रे मध्ये मध्ये? तुझं काय सांगून ठेवा. अरे काय चाललंय तुमचं? नाही आवडत आहे म्हणजे काय? अरे काय?
माझा एक फोन.
थांबा.
मी मामूला समजवलेलं आहे आणि तो सर्वांचे पैसे देणार आहे आणि माझे सुद्धा. आणि मामू स्कीम घेऊन येतो, कोणाला फसवत नाही. आणि मामू मामीला सुद्धा वेळ देणार आहे, हो ना?
हा हा, माफ करा. मी आता सगळ्यांचे पैसे पुरवणार आणि सगळ्यात महत्वाचं, मी आता कुठलीही स्कीम नाही घेऊन येणार.
हा.
आता फक्त मी माझ्या संसाराकडे लक्ष देणार.
हा.
अगो अगो अगो.
पहिली.
अगं काय होत आहे?
काय ग?
काय ग, काय झालं?
काही नाही, सकाळपासून ना थोडं मळमळल्यासारखं होतंय आणि चक्कर आल्यासारखी वाटते.
अगं एवढंच ना.
हे तायडे, हसतेस काय? डॉक्टरकडे जायला पाहिजे ना.
डॉक्टरकडे म्हणजे माझे अजून 3333 नक्कीच जाणार.
गप्पा बसाव, उगाच आपलं काही गरज नाही त्याची. अरे मूर्खा, आता तुझ्या घरात नवीन स्कीम येतेय.
म्हणजे?
म्हणजे वाघाचे पंजे.
तायडे.
अरे तू बाबा होणार आहेस आणि मी आत्या.
आणि मी
मावशी.
गपरे, बघतोस काय असा? आता तरी आमचं ऐक आणि कोणालाही जबान देताना जबान संभालके.
जबान संभाल के.